तिकडे बिबट्याच्या हल्ल्याने चर्चेत असलेल्या शिरूरमध्ये एक अनोखी घटना घडली आहे. शिरूरच्या शिक्रापुरात चक्क चार पायांची कोंबडी आढळली आहे. शिक्रापुरातील सिकंदर शेख यांच्या चिकनच्या दररोज सकाळी बॉयलर जातीचा कोंबड्या विक्रीसाठी येत असतात. आज सकाळी आलेल्या कोंबड्यांमध्ये ही चार पायांची कोंबडी आढळली. चार पायांच्या कोंबडीला पाहण्यासाठी सिकंदर शेख यांच्या दुकानात मोठी गर्दी झाली आहे. सिकंदर शेख यांनी आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच चार पायांची कोंबडी पाहिली. विक्रीसाठी आलेल्या कोंबडीला न कापता ते तिचा सांभाळ करतायत. जनुकीय बदलामुळे कोंबडीला चार पाय आल्याची माहिती मिळते.
आत्तापर्यंत मी जे पाहिलं ती दोनच पायाची कोंबडी मी अनुभवली होती, पण पहिल्यांदाच ही चार पायाची कोंबडी पाहिल्याच्या नंतर मला एक आश्चर्याचा धक्का बसला आणि इथे नागरिकांनी पाहण्यासाठी गर्दी करीत आहेत.